Beed Lok Sabha निवडणुकांचे निकाल समोर आले आहेत. pankaja munde आणि bajrang sonawne यांच्यात चुरशीची लढत पाहायला मिळाली. यात pankaja munde यांचा पराभव झाला. तोच पराभव एका pankaja munde समर्थकाच्या जिव्हारी लागला आहे आणि त्यांना आपलं जीवन संपवून घेतलं आहे. सध्या एक pankaja munde यांची दिल्लीतून रेकॉर्डिंग व्हायरल होत आहे. आपण ती पाहूयात.
घरी आहे, मामाचा मुलगा आहे माझ्या तो.
अरे बेटा, मी दिल्लीत होते, ते बघून माझं जीव कासावीस व्हायला. मला स्वतःलाच बीपी लो झालं. असं नका रे लेकरांना, असं नका रे करू, एवढं काही नाही, होईल सगळं नीट.
हो हो ताई, आता त्याला सांगलं मी खूप, मी त्याला खूप सांगलं, मी त्याला दोन तीन वेळा फोन केला होता.
अरे अरे, त्याच्या घरचे कोण आहेत, घरी कोण आहे?
आहे, आई आहे, देऊ का?
काय बोलू त्या माऊलीला मी फोनवर रे, मलाच कळेना. माझी छाती दुखायली आहे सकाळपासून, माझा जीव करमत नाहीये मला.
हो हो ताई, हो ताई, बोला एक मिनिट, आई आहे त्यांची, एक मिनिट बोला.
हं.
काय बोला ताई, तुमच्यासाठी म्हणून आला.
हो नो, मी काय बोलू हो तुम्हाला, माझ्याकडे शब्द नाही हो मला.
माझी ताई, माझी ताई बघ, पंकजा ताई पडली की म्हणजे कसं काही खरं नाही.
मला नका हो नका, मला इतकं सकाळपासून माझी छाती दुखायली हो.
सच्चा सच्चा मेला मुलाला, सच्चा मेला, सच्चा राहणार नाही मुलाला. ताई येईना गेली की तसं का म्हणाला सचिन मुलाला तर नाही. ताई येईना गेल्यास मला जीव ठेवायचा नाही, मी संपणार हा मुलाला, मी संपणार हा.
नको.
तसं का म्हणालास माझ्या मुलाला? ताई येते या जाते या काय व्हायला म्हणलं तर नाही, मला संपायचं आहे मुलाला, मला राहायचं नाही आहे मुलाला.
नाही हो, फार वाईट झालं.
बाळा तसं का म्हणाला असं म्हणलं नाहीच म्हणला. मुंडे होते म्हणला, माझी ताई बहीण होती म्हणला, ही माझी बहीण नाही पण ती माझी बहीण होती मुलाला.
हो ना हो, मला ते बघून छाती दुखायली माझी.
हा, मला
कालपासून मी दिल्लीत आहे.
मला संपायचं मुलाला.
मी लवकरात लवकर येते घरी, तुम्हाला भेटायला येते. मला खूप, माझ्याकडे शब्द नाही माय तुमचं सांत्वन करायला.
तेच.
मला माफ करा, मला खूप वाईट वाटायला.
हा.
मी काय करू मला कळत नाही. मी लोकांना काय सांगू, असं नको करायला पाहिजे होतं ओ, हातातोंडाशी आलेलं लेकरू.
काय सांग उकळ द्यायला त्याला बोलला नको रे सचिन, असं काही करू नको.
हम्म.
नाही सचिन म्हणला, सचिन संपलाच म्हणला, आता सचिन राहणारच नाही म्हणला.
नको.
दोन दिवसापासून चार रोजापासून त्याची मनस्थितीच नव्हती बरोबर.
नाही नाही नाही
त्यानं घरी येईना गेला, जेवण करना गेला, बाहेर बाहेर हिंडू लागला आणि तिथं जाऊन गाडी खाली उडी टाकला जाऊन.
नाही हो नाही,
कसं करावं? कसं नाही.
खूप वाईट झालं.
मग हुशार होता, मग शिकलेला होता, पण काय करावं ताई?
हो ना हो, आता काय बोलू मी तुम्हाला सांगायला ना, माझ्याकडे शब्द नाही, माझ्याकडे शब्द नाही हो.
हं? काय सांग, काय सांग.
मला खूप वाईट वाटायलंय, मला खूप वाईट वाटायलंय.
हा.
मी येते, दिल्लीहून निघाले, तिकडे येऊन भेटते, सहा सात दिवसातच येते सगळं आटपून इथलं. हम्म, माय काळजी घे, मोठं दुःख आहे, पोटात खड्डा पडला असेल.
काय करू ताई, ताटवून बसले हो ताई.
मी काय सांगू ना आईला, काय करू हो मी, काही शब्द नाही, शब्द नाही ग माय माझ्या, शब्द नाही माझ्याकडं.
काले गळा गतुड होतं ताई त्याचं, काले गळा होतं कसं तरी, पण आज नाही.
हं.
कसं करावं?
काही नाही हो, काय करू मी, शब्दच नाही, मी काय सांगू आईला, लेकराला काय सांगू. मी येते माय, मी येते.
ताई ताई तुम्ही दुःख मानून एवढं घेऊ नका. आम्ही दुःखात पडलो तर पडलो, पण तुम्ही पण दुःख मानून घेऊ नका.
नाही नाही हो, नाही नाही हो, माझ्या या लेकरांसाठी माझं आयुष्य गेलं तरी चालेल, पण मी कधीच कधीच तुम्हाला सोडणार नाही.
हं, तुम्ही हं. हो ताई, पण काय करावं, आम्हाला खूप दुःखात टाकलं बघा त्यांनी.
मला माफ करा, माफ करा हो, मला काय माझ्याकडे शब्द नाही. मी येते माय, सहा सात दिवसात तिकडे पोचते मी, इकडे कामात अडकले मी.